सी एस एम टीवरनं इथून बस स्टॉपवरनं उतरलो, थोडंसं पुढे येऊन गेलो आम्ही, इथं बस वगैरे थांबली नाही. आणि असं वाटतंय की एकदम असं कुठेतरी आलेलं एकदम बाहेर फॉरेनमध्ये, असं असं भारी वातावरण वाटतं. आमचा जी पी एस आहे दुसरा.
जी पी एस
आप जलगाव जल्दी आओ, हम तुमको बुलाते हैं जल्दी से जल्दी.
जळगावहून
जळगावहून आलो आम्ही.
फक्त महादेवसाठी. हम मेहनत आहे, आना है. ऍक्च्युली इसके एग्जाम्स थे.
सेटअप वगैरे असतो आणि स्टेज वगैरे इकडे आमचं. इथं चेतन दादा आहे आणि इकडे भूषण दादा वगैरे इथं साऊंडला असतात आणि वगैरे होते. बघा, इथं भूषण दादा आहे. सी एस एम टीवरनं इथून बस स्टॉपवरनं उतरलो, थोडंसं पुढे येऊन गेलो आम्ही, इथं बस वगैरे थांबली नाही. तर आता तिकडे मागे थोडंसं जायचं आहे, दोनशे तीनशे मीटर आहे. तिथे एक मार्केट आहे कपड्यांचं वगैरे, तिथं बघू आता काय घेता आला तर घेऊ. तर नुसतं पाहायला जाऊ, याला तरी घ्यायची इच्छा होते, पण बघतो आता कसं आहे. Let's see. इकडे वगैरे जे वातावरण आहे सध्या, म्हणजे आता दोन तीन दिवस झाले अ, पावसाचं वातावरण सांगितलं होतं महाराष्ट्रामध्ये, तर आता इथं वातावरण एकदम फ्रेश वगैरे आणि असं वाटतंय की एकदम असं कुठेतरी आलेलं एकदम बाहेर फॉरेनमध्ये, असं असं भारी वातावरण वाटतं डायरेक्ट इथे.
वारा सुटला आहे.
आणि बिल्डिंग पण तसं स्ट्रक्चर आहे डायरेक्ट पूर्ण, म्हणजे असं दुसऱ्या देशात वगैरे कुठेतरी बाहेर आलो आहे डायरेक्ट.
वारा सुटलाय, वारा.
आणि वारा वगैरे पण सुटला आहे, पण ऊन वगैरे आहे, तसं वातावरण खराब झालं नाही म्हणा. संध्याकाळची वेळ तर वारा वगैरे तर राहणारच, थंडीचं वातावरण तयार होत आहे. भारी वाटतं इथं येऊन. ये देखो, हे बघा ह्या बिल्डिंगचं स्ट्रक्चर. हे बघा, ही टाटाची समोर बिल्डिंग आहे मोठी. बघा, इथं टाटाची मोठी बिल्डिंग आहे. कोणती आता ही टाटाची कोणती तरी कंपनी तिथे. तर बघा केवढं मोठी आहे टाटा. रतन टाटा सरांनी एकदम म्हणजे इतक्या मोठ्या मोठ्या कंपनी बनवून ठेवल्या डायरेक्ट भारतामध्ये किंवा विदेशामध्ये. बापरे, दोनशेहून अधिक कंपन्या डायरेक्ट. आता रस्ता वगैरे क्रॉस करतो, मग बोलतो मी. कपड्यांच्या वगैरे मार्केटमध्ये आलेलो आहे आम्ही. आता बघतो आता कसं आहे. पूर्ण कपड्यांचं मार्केट आहे इथे डायरेक्ट.
आता इथून शर्ट वगैरे घेतलेलं आहे माझ्यासाठी या मार्केटमधून. इथून एक शर्ट वगैरे घेतलेलं आहे. आता आम्ही आता दुसरीकडे जातोय पुढे. खूप मोठं आहे ना हे मार्केट, तर बघू आता. पण मस्त आहे कपडे वगैरे इथे. आता इथून ह्या रस्त्याने बॅक साईडने आम्ही आलोय मध्ये डायरेक्ट. इथं पण फिक्स रेटवाला काहीतरी मार्केट आहे. हा गणेशच घेऊन आला आहे. बघू आता काय घेतो. इथं तर आम्ही एक शॉपिंग केलेलीच आहे, अजून बघतो काय काय घ्यायचं. आता आम्ही दोन्ही जणांनी इथून ह्या गल्लीतून बाहेर निघतोय आणि दुसऱ्या ठिकाणी जातोय आता. म्हणजे अजून एक मार्केट आहे पुढे, तिथून जातो. आता किती वेळ काय माहिती. संध्याकाळी प्रोग्राम पण आहे, रात्री निघायचं पण आहे, सकाळी पोचायचं पण आहे, कामच काम आहे. हे बघा काय करतो काय माहिती आम्ही आता. डुएल कॅमेरा आहे, जादू. आमने दोन्हींनी खरेदी केलेली बघा, त्याची त्याने पण खरेदी केलेली आहे. आता आम्ही डायरेक्ट आहे ना समोरच्याला अक्षरशः डायरेक्ट बेकार प्राईजमध्ये हे करतोय आम्ही, आमच्या हिशोबाने आम्ही करतोय. आणि तर म्हणजे ड्रेस वगैरे चांगले भेटतात आणि प्राईस पण कमी होऊन जाते. आणि आता आम्हाला इकडून मरीन ड्राईव्ह पण निघायचं आहे आणि कार्यक्रम पण आहे. आता काय समजत नाही आम्हाला कसं करायचं. सहा वाजून गेले, आठ वाजता पोचायचं, मरीनवरनं निघायचं आठ वाजता, अंधेरी
अरे, तुला फोन लावायच्या कामात सांगितलं, फोन लावत नाहीये.
अंधेरीला जायचं पण आहे. फोन लावला, उचलला नाही त्याने. आता बघू हा भाऊ केव्हा निघतो. आणि मार्केट इतकं मोठं आहे, परत आणि निघू देत नाही.
नहीं भाई, आज तो पूरा मार्केट खरीदना है.
देखो ये ऐसा हमारा चीज. आणि मी काही वेळासाठी कॅमेरा पंधरा वीस मिनिटं उचलला नाही. भाऊंची खरेदी करायची होती, त्याला शोधू लागलो, म्हटलं कॅमेरा ठेवून द्या. आता
हमको यहाँ पे घूमते घूमते दो घंटे हो गए.
घूमते घूमते दो घंटे, अरे बाप रे बाप. पण मजा आ रहा है.
मरीन लाइन जाना कैंसिल कर दिया.
गर्दी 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 देखो, गर्दी गर्दी में बहुत मजा आ रहा है बाबा.
मस्त ठंडी हवा चालू है.
अरे इधर के दुकान उठ गए रे, इधर ही थे ना अपन. ये देखो गर्दी डायरेक्ट इधर.
इधर ही नहीं, हम दूसरे स्टेशन आ चुके हैं.
भाई ये तो डायरेक्ट गली की, भाई ये तो बहुत लंबी लाइन है, मुझे पता ही नहीं था. दादा पुढे सरका तर का रे गण्या, चल ना यार, काय समजत नाही, कसं करायचं समजत नाही. हा भाऊ काय करतो काय माहिती, असं पाहत पाहत जातोय इथं, मला सम समजत नाही.
बंद कर रे फटाफट.
आता याला काय घ्यायचं अजून माहित नाही, पण निघायचं तर सरी है.
ये देख और एक.
अरे भाई ये क्या दिखा रहा है इधर, क्या कौन सा कलर का ड्रेस दिखा रहा है? नहीं रे यार, वो पोपटी कलर नहीं चाहिए मुझे अभी. अभी एक ले लिया है, बाद में आएंगे वापस लेंगे, बराबर करेंगे राजा. ए बाबा ढाई सौ रुपया देगा, ढाई सौ रुपया. चल भाई चलो मिलते हैं थोड़ी देर बाद.
यहाँ से हम कपड़ा ले रहे, यहाँ भी जा रहे हैं हम. चला. आता इथून आम्ही खरेदी वगैरे केलेली आहे. आता इथून आम्ही डायरेक्ट
आता आमचं मन संपलेलं आहे.
आमचं मन संपलेलं आहे मार्केटून. आता इथून आम्ही सी एस एम टी किंवा अंधेरी, जुहू असं काहीतरी चालू आहे. अभी देखेंगे गणेश भाई क्या बोलते हैं, किधर जाने का है तो.
गणेश भाई किधर भी लेके जाएंगे, इधर.
ये देखो, किधर भी लेके जाएंगे बोले. S C S M C S M टीवरून आम्ही आलेलो आहे बघा इथं.
photo काढून फोटो काढ.
आता आम्ही इथून चाललो आहे डायरेक्ट बस स्टँडला किंवा मग रेल्वे स्टेशनला. आता बघू, बस स्टॉप पण आहे समोर आणि स्टेशन पण आहे. आलेलो आहे बघा इथं. हे बघा, रात्रीचा लाईट वगैरे केवढं जबरदस्त केलेलं आहे डायरेक्ट. बघा इथं सी एस एम टीचं पूर्ण मार्केट आहे. इथं खाली अंडरग्राऊंड आहे, पण इथं कपड्यांचं वगैरे पूर्ण एकदम भारी भारी आहे आणि चांगला रेट पण आहे इथं, एकदम व्यवस्थित लो बजेटमध्ये.
लो बजेट मध्ये
आम्ही पाहून शॉक झालो की भाई, हे जर डायरेक्ट अजून काय आहे असं डायरेक्ट एकदम जन्नत के उतार दिए ऐसा विषय होऊन गेले डायरेक्ट.
जन्नत उतार दी है. मैं डायरेक्ट सी एस टी के अंदर है अभी हम.
हम direct C S T के अंदर आ गए डायरेक्ट. आता स्टेशनला आहे, डायरेक्ट स्टेशन आहे ना हे. इथून सी एस एम टीहून निघालेलो आम्ही. इथून आता डायरेक्ट आम्ही दादरपर्यंत जातो आणि नंतरून लगेच अंधेरी फास्ट पकडतोय. आता आठ सव्वा आठपर्यंत अंधेरी पोहोचू आम्ही डायरेक्ट, गणेश आणि आम्ही सोबत आहे. आता बघू किती वेळ लागतो आम्हाला. फास्टमध्ये काम करायचे आज. आता मेट्रोचे वगैरे तिकीटं काढलेले. हा जय मी आहे. आता इथून आम्ही डायरेक्ट इथून आम्ही डायरेक्ट आता जातोय. कुठे जातो रे जय आपण?
वर्सोवा.
वर्सोबा जातोय.
ऍक्टरांची ऍक्टरांची सर्वात मोठी फॅक्टरी म्हणजे वर्सोवा.
तिथं महादेव नाटक आहे, आठ सव्वा आठला चालू झालेलं आहे वाटतं. पण आता बघू, कधी कधी उशिरा पण चालू होता. आता बघू कसं आहे. मध्ये बसतो आम्ही तिन्ही जण पटापट पटापट. बघू आता कसं आहे आजचा डायरेक्ट. आणि माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली म्हणून गणेशने मला हेल्प केली आहे. बघू आता वर्सोबा जातोय आम्ही. अं, अंधेरीहून बसलेलो आहे आम्ही. हा पण आहे, हा पण आहे. हा आमचा जी पी एस आहे दुसरा.
हो, चलता फिरता जीपीएस अपना ये.
हा मोबाईलची बॅटरी संपली की डायरेक्ट याला घेऊन यायचं, पुरी मुंबई माहिती आहे.
बरोबर आहे. त्याच्यासाठी फिरणं पडतं बरं. एक दोनदा मुंबईला आला काय सर्व.
आमचा चौ चौथा पाचवा म्हणजे वेळेस आहे आमचा, माझा तरी. गणेशचा दुसरा तिसरा आहे आणि याचा खूप वेळा असेल, हजार वेळा झाला असेल.
काही बी का
मग शंभर वेळा,
नाही, पन्नास एक.
पन्नास एक झालेला आहे. म्हणजे मुंबई फिरलेला आहे चांगला पण.
अरे अरे
आ गए हम. देखो, हमको निकालना था तो निकाल लिया.
व्हिडिओ बंद कर. भूषण शिंपी. हा, कोण जातोय?
इथं वर्सोवाला उतरलेलो, आता आम्ही थिएटरला चाललेलो आहे डायरेक्ट.
जया, फास्ट फास्ट, Hurry up, hurry up.
फटाफट फटाफट चाललो आम्ही डायरेक्ट. आता या थिएटरला आम्ही आलेलो इथं. हे बघा इथं बस. आता आम्ही इथून लवकर जातो डायरेक्ट.
कुठला थिएटर आहे?
फास्टमध्ये खूप लेट झालेला आहे आम्हाला, आता पंधरा वीस मिनटं चालू होऊन गेले नाटकाला. बघू आता कसं आहे, बघू ना. चला मग आता मध्ये नाटक बघूया. अजून नाटक वगैरे काही चालू झालं नाही आहे, थोड्या वेळात चालू होईल.
महादेव. इस नाटक की प्रस्तुति को जो महिला कलाकार ऊर्जावान बना रही हैं, विनीता जोशी, नौरिका भतेजा, संजना देशमुख, चांद.
सारा धीरज सोख लिया, सारा रक्त निचोड़ दिया, प्रियाहीन व्यक्तित्व विखंडित जगह जगह से तोड़ दिया. जल में मित्र अगर होते तुम तो ये सब ना होता. मित्र यदि होते तुम तो भरी सभा में मेरी प्रिया न निरादृत होती न मरती. गंभीर संधारक, विपुल आवेशन, आदित्य मूर्त संतानक, जाको कात्यायनी भाड़ हिला दो.
नहीं चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सारी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने.
महादेव वगैरे नाटक संपलेलं आहे. आता साडेआठ वाजता चालू झालं आणि काहीतरी म्हणजे कमीत कमी साडे दहा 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 वाजले, सॉरी, दहा वाजता नाटक संपलेलं आहे. आणि इथं आमचे भूषण दादा आहे, कर्णाच्या टीमला भेटलेले ते आमच्यासोबत. अ, जैन इन्सला पण होते सोबत आणि मध्ये चेतन दादा आहे आणि बाकीचे हे ॲक्टरेस वगैरे आहेत की ते अ, कर्णाच्या नाटकला होते. आता बघू आपण की कसं आहे, त्यांच्याशी भेटू आपण, बोलू. चला मग.
हा, ते महावीर क्लासवाले पण काय करणार होते ना ते आपल्या जी आर.
इथं बघा भूषण दादा आहे.
जरूर जरूर.
आप जलगाव जल्दी आओ, हम तुमको बुलाते हैं जल्दी से. जल्दी बुलाएंगे.
चलिए, अब भी चलिए.
ओके.
जळगावहून फक्त महादेवसाठी,
जळगावहून आलो आम्ही.
फक्त महादेवसाठी.
शो बघायला आहे.
हम महीने भर से चेतन भैया के टच में थे, आना है आना है. एक्चुअली इसके एग्जाम्स थे थर्टीन को, इसके एग्जाम स्टार्ट थे तो कर्ण.
सेटअप वगैरे असतो आणि स्टेज वगैरे इकडे आमचं. इथं चेतन दादा आहे आणि इकडे भूषण दादा वगैरे इथं साऊंडला असतात आणि इकडे चेतन दादा लाईट वगैरे करतात. ते ते एकदम इथून ऑपरेटिंग वगैरे होते. बघा, इथं भूषण दादा आहे.
हाय, तुम्ही याच्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि सर्वांना सांगा, खूप चांगले असतात. असंच मराठी माणसाला सपोर्ट करत राहा नेहमी.
आणि जैन हिलला आपण भेटलो होतो, ती मजा एकदम जबरदस्त आली होती ना की तो व्हिडिओ तो एक
ती तर अप्रतिम होती, म्हणजे तो एक्सपिरियन्स आयुष्यात विसरणार नाही. तुम्ही लवकर परत बोलवा आम्हाला.
नक्की बोलू आम्ही तुम्हाला जळगावला परत.
यस.
काम करके महादेव बाय वेदा फैक्ट्री में बहुत अच्छा था. It was amazing.
क्या रोल प्ले किया था आपने?
मैंने हिरन का रोल प्ले किया था माधव और महादेव में. ये शो था ट्वेंटी नाइन दिसंबर और माधव ट्वेंटी फर्स्ट दिसंबर और कर्ण थर्टीन दिसंबर.
वेल डन.
Very good.
Very good.
Next time you will get dialogues now. Remember so much.
आप जलगांव आ सकते हैं?
पता है जलगांव?
जलगांव कहाँ है मालूम है?
ऐसे करके दिखाओ, कैसे किया था आपने?
अरे करो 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 करो.
जलगांव पता है कहाँ है, वो पूछ रहे हैं आपसे.
नहीं.
लेके जाओ.
किसी दिन किसी दिन हम घूमेंगे.
नेक्स्ट टाइम जब माधव का शो होगा जलगांव में, Then you will go.
माधव जरूर जलगांव में होगा.
हाँ, अब बोलो नेक्स्ट टाइम.
भाऊची
सृष्टी.
सृष्टी.
इथून फोटो वगैरे काढले आम्ही सगळे टीमसोबत, कर्णाची टीम. आणि आता हे महादेवचं नाटक होतं आज त्यांचं, हे पूर्ण टीम वगैरे सोबत फोटो काढले. आता घरी वगैरे जातोय आम्ही. बघा छोटू पण चालला. Bye bye. आता इथून रा रूमवरनं बॅगा वगैरे घेतलेल्या आहे. इथून आता डायरेक्ट अंधेरी आणि इकडून डायरेक्ट काहीतरी दादरवरनं सी एस एम टी जाणार आणि तिथून डायरेक्ट रेल्वे आम्हाला. तर पटापट जातो आता फास्टमध्ये आणि खूप कमी टाईम आहे आम्हाला डायरेक्ट. चला मग.